सर, ऐतिहासिक बदलापूर शहरात ऐतिहासिक असं शिवरायांचं मंदिर बनतंय, काय अधिक माहिती द्याल शिवभक्तांसाठी?
100 वर्ष शिवजयंतीला पूर्ण झाल्यात आमच्या बदलापूर शहरात आणि बदलापूर गावांनी 100 वर्षापासून शिवाजी महाराजांची शिवजयंती या ठिकाणी साजरी केली जात होती. खरं म्हणजे त्याला इतिहास सुद्धा तसा आहे. बाबासाहेब आंबेडकर स्वतः त्या ठिकाणी अध्यक्ष राहिलेले होते. शिवाजी महाराजांचा इतिहास हे असा की इथे घोडे बदलण्यासाठी बदलापूरला शिवाजी महाराज सुद्धा येऊन गेलेले आहेत. ही भूमीच त्या पदस्पर्शांनी पावन झालेली आहे आणि त्याचमुळं सगळ्यांच्या मनातली एक संकल्पना होती की हे मंदिर एक चांगल्या प्रकारचं व्हावं आणि त्याला यश आलं. त्याला आज शुभारंभ केला त्याचा. एक 4 महिन्यात ते 5 महिन्याच्या आत ते मंदिर पूर्ण होईल आणि महाराष्ट्रातलं पहिलं शिव मंदिर खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांना अर्पण केलं जाईल. मनापासून आनंद वाटतो आणि शुभेच्छाही देतो.
एकंदरीत किती कोटींचा निधी जो आहे तो मंजूर झाला आणि
1.25 कोटी रुपये आपण मंदिराला पहिल्या टप्प्यात दिलेत. वाढीव काही लागले तरी पण चालतील, काही अडचण नाही. त्यात कंजूशी अजिबात होणार नाही. कुठल्याही शासकीय निकषामध्ये बसत नसेल ते काम पण करीन, पण पैसे किती लागतात मी त्याच्यासाठी हिशोब करत नसतो. मी काम कसं होतंय त्याचा हिशोब करत असतो आणि काम चांगलं झालं पाहिजे. मग पैसे किती लागते ते लुटून आणायला मी बसलेला आहे.
वाढदिवसानिमित्त अशा प्रकारचे उपक्रम करायला भेटतात, काय भाग्य आहे नेमकं?
खरं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम सामाजिक बांधिलकी घेऊन जर केले तर तो उत्साह, आनंद. आम्ही सगळीच मंडळी केवळ राजकारण करत नाही तर एक सामाजिक बांधिलकी घेऊन काम करत असतो. खरं म्हणजे सध्या आज नवीन नवीन उपक्रम तर आज खूप कालपासून माझ्याजवळ चालू आहेत सगळे. दुसरं एक महत्वाचं, बदलापूर शहरामध्ये किंवा मतदारसंघामध्ये आपण सध्या कॅन्सरचं खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं प्रमाण महिलांच्यात आहे. ब्रेस्ट कॅन्सर असेल, वेगळ्या प्रकारचं महिलांना असेल, सगळ्या मुलींना लस मोफत देण्याचा निर्णय एक महत्वाचा केलाय आणि त्याची सुरुवात आजपासून आपण करतोय. किमान 10 ते 15 हजार मुलींना त्या औषधाची किंमत आहे 3800 रुपये, पण आपण मोफत देणार आहे. त्यांचे फॉर्म भरायला सुरुवात केली आता आणि सगळ्या मुलींना ती औषधं देण्याचा प्रयत्न करतो. डोस देऊन 3 डोस घ्यायचे, त्या तिन्ही डोसचा सगळा खर्च आपण करणार आहोत. आणि त्यामुळे आमचे ते किरण भुईर संपूर्ण त्याची टीम जबाबदारी पार पाडणार आहेत आणि एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. आमच्या मुली सुरक्षित राहाव्यात हा त्यातला महत्वाचा इश्यू.
ओके.